हाय, नमस्कार. हे बघा, आम्ही आलो या पार्टीला. आज पार्टी आहे, वाढदिवसाची पार्टी आहे.
दोघं खायतो कुणाला मग देतो ना.
पार्टीसाठी बघा किती पाहुणे जमले ते या, अजून यायला चालू आहे ते पाहुणे मंडळी.
कच्चं खायचं का तळून? खायतो.
हा बघा, भटीवर जरी राहिलं आणि कुठं जरी का नाही राहिलं आणि मोठ्या का नाही त्या इशी इशी असतं का, इशी कूलर त्याच्यामध्ये जरी माणूस राहिलं तरी का नाही शेवटी माणसाची इच्छा, हौस मौस काहीतरी असते. माणूस गरीब असू द्या नाही तर श्रीमंत असू द्या, प्रत्येकाला ही हौस असतेच. तसंच का नाही भटीवर जर राहत असला का नाही आमचा जावई, जावई पण लागतोय बघा आमचा अण्णा. <laughs> त्याच्या पोराचा वाढदिवस करायची ती दरवर्षी करतो आहे ना बाय. ते अण्णा आहे का नाही ते बाईचा जावई आहे.
मम्मी किती तुझे
ही आमची बाय आहे, आमची थोरली नणंद, आणि ती बाईचा भाव आहे, आणि ती कारभारीचा भाव आहे, आणि कारभारी आमचं नवरा आहे.
बघा बघा काय ग.
कारभारीचा भाव आहे, कारभारी आमचा नवरा.
हा, आणि ही माझी नणंद आहे. हे नाही म्हणजे असं बसलोय ना आम्ही त्याच्यामुळं. हा, आणि ही भाऊजीची म्हणजे ही पोरगी का नाही पुतणी आहे.
पुतणी.
बघा आता गुन्ह्याचा आधी होतोय.
आणि ही तिचा बाप, तुम्ही तर ओळखताच.
खूप माझं झालं.
आणि वाढदिवसाचा पोरग दाखवते तुम्हाला. ए सोंड्या, काय ह्याचं नाव आहे?
ए ही पण काढ. आदर्शा इकडे बघ.
हा, तेव्हा तिकडं आहे आदर्श. आपल्या नन्याचं बी नाव आदर्शच आहे आणि त्याचं बघून ह्याचं नाव ठेवलंय.
हे दे.
तर आपल्याला अजून का नाही तिकडे भटी बघायला जायचं या, भटीची उचल घ्यायची या.
ए थांबे.
लय सगळ्यांच्या डोळ्यात दिसायला लागलं युट्यूबचा पगार, युट्यूबचा पगार.
एक खा.
लय तर नंदांच्या दिसायला लागला डोळ्यात.
दाखव मला.
नंदाला अर्धी पगार येते युट्यूबची, बँकेत ट्रान्सफर होती म्हणून.
लाडक्या बहिणीचं येते तर का पैसे बस.
मग लाडक्या बहिणीचा आम्हाला सरकाराच्या बहिणी आहो आम्ही, तुझ्या थोडी आहो.
तेव्हा तिकडं आमची भाची बाय काय करते, भांडी घासते या.
काय कुणी काय कुणी
करा लवकर, कवा खायची बिर्याणी बाया, भुका लागल्या का आम्हाला.
जाणी नेली. काय गाडी कुणी गाडी
सारा वाटण लेकराच्या डोळ्यातनं पाणी येत होतं तर एवढं लांब आलंय बिर्याणी खायसाठी.
जाणी जुनी
आणि आपली ज्योती ताई पण आलेली आहे बरं का, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओ मध्ये. त्यांना धरलाय कॅमेरा, त्यांना म्हणलं कॅमेरा धरा तुम्ही.
सक्की
मी एवढी नंदाची मया करते, नंदाने एकटीच माझे लसूण सोलत होते. मी म्हणलं तुम्ही नका हे करू.
बिर्याणी खायसाठी चाललंय एवढे नाटक.
काय लेकरू काम किती करत.
काव्या सोल लसूण. कावीला काल राहा म्हणलं होतं तर राहिली नाही. काल एकदा, आज एकदा, रोज इकडं तिकडं हिंडाय. जणू काय पाण्यावर गाडी पळते.
अवश्य मामा आलाय की पण.
निशाईने डबा आणला मगाशी.
मध्ये थांबल्या ती बघ.
अरे बघू दे की माझं तोंड दाखवावं लागतं या कॅमेऱ्यात.
आता ती गाडी घेऊन आला. बघितलंय.
कुणी?
गाडी घेऊन आला. तुझं तोंड ती पहिल्यापासून इटभटीवर होती तेव्हापासून बघितलंय तोंड. आज किती बघायचं तुझं तोंड.
माझं तोंडच अजून कुणाला दिसलं नाही.
व्हिडिओ मध्ये सगळी माणसं बघतात म्हणून तर तुला ओळखतात. अयो राधा, मी तुझे व्हिडिओ बघते.
बघा
लाडाने झालाय लेक.
लाडानच झाला येडा. आणि मी एवढा लाड करते तरी माझी कुणाला किंमत नाही. काय करावा?
चक्कल काय?
माझी कावीच तेवढी माझी किंमत करते. हाय का नाही काव्या?
काय केलं रे?
माझ्या काव्याशिवाय कोण सुद्धा नाही मला माया करत. ती बी कधी कधी पार्टी बदलते. कवा कवा म्हणते माझा बाप आहे की तू जरी मरून गेली तर आमचा बाप आम्हाला सांभाळेल की डायरेक्ट म्हणते. बापा आणून घालतो चायनीज खायला. तुम्ही का कोथंबीर मारताय का खुणावताय मला?
चला ताट.
हा काय इथं झालाय अद्रक सोलून, तिथं लसूण सोलून झालाय. तिकडं मी कांदा चिरते, डोळ्यातनं माझ्या या लागले पाणी.
अहो बघ बघ.
तर चला बाय, बाकीच्या आता का नाही बिर्याणीच्या टायमाला बघा व्हिडिओ पूर्ण.
6 वाजले.